दंगलमधली विनेश फोगाट हिच्याकडे सध्या सगळ्या भारताचं लक्ष लागलंय. महिलांच्या पन्नास किलो वजनी गटातील उपांत्य सामन्यामध्ये विनेशनं क्युबाच्या युस्नेलिस लोपेज वरती मात केली. विनेशनं उपांत्यपूर्व लढतीमध्ये युक्रेनच्या ओक्साना लिवाचला हरवलं होतं. त्याआधी विनेशनं जपानच्या योय सुसाकीवरती शानदार विजय मिळवत उपांत्यपूर्व फेरी गाठली होती. पैलवान विनेश फोगाटनं भारतासाठी ऑलिम्पिक पदक निश्चित केलं असून आज ती सुवर्ण पदकासाठी खेळणार होती. पण आता स्वप्नाच्या इतकं जवळ जाऊन तिला माघारी परतावं लागणार आहे. नेमकं कारण काय आणि तिला का माघारी परतावं लागणार आहे सगळं सविस्तर बघूया आजच्या भागामध्ये. नमस्कार, मी पल्लवी आणि तुमचं Prime Samwad वरती स्वागत. विनेश फोगाट हिला ऑलिम्पिक स्पर्धेमधून अपात्र ठरवण्यात आलंय. या मोठ्या निर्णयामागचं कारण म्हणजे पन्नास किलो वजनी गटाच्या सुवर्ण पदकाच्या लढतीच्या आधीच तिचं वजन जास्त झालं होतं. पण आता तिला अपात्र ठरवण्यात आलंय. या मोठ्या निर्णयामागचं कारण म्हणजे पन्नास किलो वजनी गटात सुवर्ण पदकाच्या लढतीच्या आधीच तिचं वजन जास्त झालं होतं. त्यामुळे सध्या तरी तिला अपात्र ठरवण्यात आलंय अशी बातमी समोर आली आहे. विनेशचं वजन मर्यादेपेक्षा अंदाजे शंभर ग्रॅम जास्त आहे, त्यामुळे तिला अपात्र ठरवण्यात आलंय. स्पर्धेच्या नियमांनुसार फोगाट रौप्य पदकासाठी आता पात्र होणार नाहीये. आता पन्नास किलो मध्ये फक्त सुवर्ण आणि कांस्य पदक विजेतेच असते. ऑलिम्पिकमध्ये कुस्तीपटूने ठरवून दिलेल्या वजनाच्या मर्यादेमध्ये त्याला राहावं लागतं. विनेश फोगाटने खरं तर खूप अडचणींवरती मात करून इथपर्यंत स्थान कमवलं होतं. पण मंगळवारी रात्री वजन केल्यावरती दोन किलो वजन जास्त झालं, त्यामुळे ती रात्रभर झोपली सुद्धा नाही. दोन किलो वजन कमी करण्यासाठी तिने जॉगिंग पासून स्किपिंग पासून सायकलिंग पर्यंत सर्वतोपरी प्रयत्न करून झाले होते, पण दुर्दैवाने तिला यश मिळालं नाही. आता विनेशला ऑलिम्पिक मधून अपात्र ठरवण्यात आले. सध्या तरी एवढीच माहिती समोर आली आहे. आता या निर्णयामध्ये बदल होईल का, तिचं वजन पुन्हा कमी होईल का, याकडे सगळ्यांचेच डोळे लागले. विनेश फोगाटने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये महिलांच्या पन्नास किलो वजनी गटातील कुस्तीच्या राऊंड ऑफ सिक्स्टीनच्या सामन्यामध्ये जपानच्या युई सुसाकीचा तीन दोन ने असा पराभव करून सगळ्यांनाच धक्का दिला होता. हा धक्का यासाठी होता कारण सुसाकी यांनी टोकियोच्या ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक जिंकलं होतं. ती चार वेळा विश्वविजेती ठरली होती. आंतरराष्ट्रीय कुस्तीमधील जपानी कुस्तीपटूचा हा पहिलाच पराभव आहे जो विनेश फोगाटने केलाय. त्यामुळे विनेशचं जगभरातून खूप मोठ्या प्रमाणात कौतुक होत होतं. पूर्ण सामन्यामध्ये विनेश फोगाटने दोन शून्य ने पिछाडीवरती सामना करून अवघ्या काही सेकंदावरती येऊन पोहोचली होती. विनेश पराभूत होणार असंच सगळ्यांना दिसत होतं, पण शेवटच्या दहा सेकंदामध्ये जादू झाली आणि दहा सेकंदापेक्षा कमी वेळ बाकी असताना विनेश फोगाटने सामना पलटवला. तीन दोन या फरकाने दणदणीत विजय मिळवला. विनेश फोगाटने भाजपाचे खासदार आणि भारतीय कुस्ती महासंघाचे तत्कालीन अध्यक्ष बृजभूषण सिंह यांच्या विरुद्ध पैलवानांनी पुकारलेल्या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं. सिंह यांच्यावरती काही महिला पैलवानांना लैंगिक छळ केल्याचा आरोप होता.
सरकारने बृजभूषण सिंह यांच्यावरती कसलीही योग्य कारवाई केली नसल्याचं म्हणत काही महिन्यांपूर्वीच तिने तिचा अर्जुन पुरस्कार परत केला होता. यानंतर यंदा कझाकिस्तानमधील बिश्केक येथे झालेल्या ऑलिम्पिक पात्रतेसाठी सामने झाले होते, तेव्हा एकोणतीस वर्षाच्या विनेशने आपलं ऑलिम्पिकचं तिकीट मिळवलं होतं. विनेशची स्ट्रगल स्टोरी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामध्ये नवीन सांगण्यासारखं खरं तर काही नाही. विनेशचे काका म्हणजेच महावीर फोगाट, त्यांनी ठरवून टाकलं होतं की घरातल्या सगळ्या मुलींना कुस्तीपटू बनवायचं. तेव्हा ती फक्त सात वर्षांची होती. गीता, बबिता महावीर फोगाट यांच्या मुली आहेत आणि विनेश ही त्यांची पुतणी आहे. आपण सगळ्यांनी दंगल पाहिलाय आणि यातूनच या मुलींचे कष्ट दिसले होते. एका मुलाखती दरम्यान विनेश म्हणाली होती की काकांनी असा काही सराव करून घ्यायला सुरुवात केली होती की विचारताच सोय नाही. सकाळी साडेतीन ला उठावं लागायचं. आजकाल कोणालाही सांगितलं तर ते पळून जातील, हे ऐकणार सुद्धा नाही. सरावादरम्यान जर काही चुकलं तर ट्रेनिंग अजून जास्त वेळ चालायचं आणि फटके पडायचे ते वेगळंच. मग आम्ही शाळेत जायचो. आम्ही सरावाला इतक्या वैतागला होता की कधी कधी वाटायचं काय असते ऑलिम्पिक, काकांना कोणीतरी आणून तरी द्या. आमचा त्रास खूप होता, पण फक्त काकांनाच माहिती होतं की ते किती लांबचं स्वप्न बघतायत आणि किती लांबचा विचार करतायत. हळूहळू विनेशच्या मेहनतीला फळ आलं. गावातून निघून ती राष्ट्रीय स्तरावरती पदक जिंकायला लागली. तिच्या आयुष्यातला हाच टर्निंग पॉइंट होता. एकोणीस वर्षाच्या विनेशने कॉमनवेल्थ गेम्स मध्ये सुवर्ण पदक जिंकलं. आंतरराष्ट्रीय पातळीवर एका नव्या महिला कुस्तीपटूचा उदय झाला होता. तिने ऑलिम्पिकचं स्वप्न पाहिलं. कॉमनवेल्थ नंतर विनेशने दोन हजार सोळाच्या रिओ ऑलिम्पिक मध्ये सुद्धा सहभाग घेतला होता. तेव्हा तिचं पदक पक्क समजलं जात होतं, पण नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. क्वार्टर फायनल मध्ये विनेशची जायबंदी झाली. सामना सोडून तिला स्ट्रेचरवरून बाहेर पडावं लागलं होतं. तेव्हा तिचं ऑलिम्पिकचं स्वप्न थोडक्यात हुकलं होतं. रिओ ऑलिम्पिक मध्ये जखमी झाल्यानंतर विनेशची सर्जरी झाली, पण विनेश कुठेच नाउमेद झाली नाही. स्ट्रेचरवरून बाहेर जरी पडली असेल तरी पुढच्या ऑलिम्पिक मध्ये ती तितकीच नव्या जोशानं आली. तिला खेळताना बघून सुवर्ण पदक फक्त हिचंच आहे असं वाटत होतं. पण पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय स्तरावरती जेव्हा ती आली तेव्हा तिला अनेक वेळा अपयश सुद्धा बघावं लागलं होतं. खास करून लांब चालणाऱ्या मॅचेस मध्ये त्या सामन्यांमध्ये विनेशचा स्टॅमिना कमी पडायचा. पण विनेशची मेहनत, नवीन प्रशिक्षक आणि सरावाच्या नव्या तंत्राने विनेशने सगळ्यांना चुकीचं ठरवलं. वर्ल्ड चॅम्पियनशिप ज्यात ती नेहमी हरायची त्यामध्ये तिने दोन हजार एकोणीस साली कांस्य पदक जिंकलं. दोन हजार अठराच्या एशियन गेम्स सुवर्ण पदक जिंकणारी ती पहिली महिला भारतीय ठरली. अजूनही असं वाटतंय की काहीतरी व्हावं आणि विनेशला खेळता यावं. आता यामध्ये पुढे काय होईल, तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Prime Samwadला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.